नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. तर उद्या आलेले आहे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. तर या दिवशी ज्योतीचीही पूजा केली जाते. तर नागपंचमी घराच्या घरी कशी साजरी करावी, पूजा कशी करावी, कोणता मंत्र बोलावा, कोणती कामे आपल्याला या दिवशी करायची नाही, तर हे सं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते. तर बघा, जवळपास जर वारूळ असेल तर तिथे जाऊनही तुम्ही ही पूजा करू शकता. तर तिथे गेल्यानंतर हळद कुंकू अर्पण करा, धूप दीप लावायचा आहे, दूध आणि लाह्या फुटाणेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. तसेच भावाचा उपवासही या दिवशी केला जातो. तर तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी पूजा करून सोडला जातो. तर प्रत्येक गावामध्ये समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. ज्या प्रकारे पद्धत असेल तर तसेही तुम्ही करू शकता. ज्यांना माहीत नाही तर त्यांनी या प्रकारे उपवास केला तरीही चालेल. तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी सोडतात, तर काही ठिकाणी पूजा होईपर्यंत उपवास करतात आणि त्यानंतर सोडतात. तर या पूजेसाठी नाग नरसोबाचा फोटो भिंतीला लावला जातो. तसेच श्रावणामध्ये पहिल्या शुक्रवारी हा चित्र आणून देवघरामध्ये लावला जातो. पण या वर्षी श्रावणातला पहिला शुक्रवारीच नागपंचमी आलेली आहे. तर या फोटोमध्ये नरसिंह आहे, नाग आहे, द त्यानंतर जिवत्या आहे आणि बुध बृहस्पती आहे. तर या फोटोला आघाड्याची पानं आणि दुर्वा यांची माळ तयार करून घालावी. तर या दिवशी नागांचे चित्र काढून किंवा मूर्ती असेल तर त्याचीही पूजा केली जाते. तर एका पाटावर लाल कपडा टाकून तांदळाने नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्लं असे चित्र तांदळाने काढून त्यांचीही पूजा क करू शकता. त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूप दीप लावून प्रज धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. तर प्रथम तुमच्याकडे ज्याप्रमाणे केले जाते तर त्याप्रमाणेही तुम्ही करू शकता. यासोबतच यांना लाह्या, ज्वारीच्या लाह्या, फुटाणे आणि दुधाचा नैवेद्यही दाखवला जातो. तसेच नागपंचमीला काही नियमही पाळले जाते. तर या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने आपल्या कुंडलीत जर कालसर्पदोष असेल तर तो कमी होतो. तर ही पूजा आपण करतो तर ती पूजा करताना आपल्याला हा एक मंत्रही म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, अनंतादी नागेभ्यो नमः. तर या मंत्राचा जप करत आपल्याला ही पूजा करायची आहे. तर या मंत्राचा जितका जास्त जप कराल तितका त्याचा फायदाही होईल. तर बघा, शेतामध्ये उंदीर, घूस असे जे शेतीचे नुकसान करतात तर त्यांना नाग हे खाऊन टाकतात. त्यामुळे आपल्या पिकांचे रक्षण करतात आणि आपल्यावर त्यांचे उपकार आहेत. त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नागपंचमी साजरी करायची आहे. तर या दिवशी तवा आणि कढई आपण यामध्ये काहीही बनवत नाही, म्हणजे ही गॅसवर किंवा चुलीवर ठेवले जात नाही. सकाळी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी तर बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी या दिवशी केस धुतले जात नाही किंवा केसही विंचरले जात नाही. त्यासोबतच या दिवशी काही कापले जात नाही, शेतीची कामे केली जात नाही, तळलेले पदार्थही या दिवशी खाल्ले जा खाऊ नये किंवा या दिवशी कोणतेही पदार्थ तळले जात नाही. तसेच थंड पदार्थ म्हणजेच थंड करून आपल्याला या दिवशी पदार्थ खावे असे म्हटले जाते. तर हे नियमसुद्धा या दिवशी पाळले जाते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही सकाळी पूजा करू शकता किंवा तुमच्याकडे ज्या प प्रमाणे करत असतील तर त्याप्रमाणेही तुम्ही उद्या पूजा नागपंचमीची करू शकता. त्यासोबतच हे काही नियम दिलेले आहेत तर ते नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहे, त्या नियमांचे पालनही करायचे आहे. तर यामुळे ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर तोही कमी होतो, तो नष्ट होण्यासही मदत होते. तर अवश्य उद्या या काही नियमांचे पालन करा आणि घरच्या घरी सो आणि सोप्या आणि साध्या पद्धतीनेही तुम्ही पूजा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.